ग्लासमध्ये हळद टाकण्याचा ट्रेंड, घरात येणार आहे संकट. सध्या सोशल मीडियावरती ग्लासमध्ये पाणी घेऊन अंधारामध्ये ग्लासखाली मोबाईलचा टॉर्च लावून हळद टाकण्याचा ट्रेंड चालू आहे. यूट्यूब, इन्स्टा सर्व सोशल मीडियावरती असा ट्रेंड चालू आहे. काय पाण्यामध्ये हळद टाकल्याने काय परिणाम होतो आपल्या घरावरती हे जाणून घ्यायचं असेल तर नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. पाण्यामध्ये हळद टाकल्याने आपल्या घरावर मोठे संकट येऊ शकते. घरामध्ये नकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. त्याचबरोबर भूत प्रेत सुद्धा घराभोवती वावरू शकतात असे म्हणणे ज्योतिष अरुण कुमार दास यांचा दावा आहे. पाण्यात हळद टाकणे ही काही साधारण प्रक्रिया नाही, ही तांत्रिक प्रक्रिया आहे असे त्यांचे म्हणणे आहे. यामुळे तुमच्या जन्मकुंडलीतील चंद्र आणि गुरुग्रह कमकुवत होऊ शकतात. त्यामुळे तुमच्या नशिबावर वाईट परिणाम होतो, तुमची मानसिक स्थिती बिघडते, तुमच्या घरावर संकट येऊ शकते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर आगीसारखा पसरलेला आहे. अवघ्या काही तासात तो 5 लाखाहून अधिक वेळा पाहिला गेला आहे. तर हजारो लोकांनी पोस्टवर आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. एकाने चिंतेने लिहिले, मी तर व्हिडिओ बनवला, आता काय करू, कृपया उत्तर द्या. आता ग्लासमध्ये हळद टाकणे ही धोकेदायक प्रक्रिया आहे की नॉर्मल आहे हे अद्याप उघडकीस आलेले नाही. व्हिडिओ बघून तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्की कळवा आणि तुम्ही पाण्यामध्ये हळद टाकण्याचा व्हिडिओ बनवला की नाही ते सुद्धा सांगा. धन्यवाद.